माझा नवरा परदेशामध्ये कामानिमित्त राहत होता. वर्षातून तो एक महिन्यासाठी घरी येत होता. माझ्या नवऱ्याने मला हात न लावता मी प्रेग्नंट राहिली होती. मी खूप टेन्शनमध्ये येऊन मी माझ्या मैत्रिणीशी सगळ्या काही गोष्टी शेअर करत होते, पण तिने मला धीर देण्याऐवजी वेगळंच काही सांगितलं. ती गोष्ट ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी श्रीमंत वडिलांची मुलगी होते. माझा रंग हा थोडासा सावळा होता. शरीराने मी जाडी होते. त्याच्यामुळे माझे वडील माझा खूप रागराग करत होते. माझी आई मी लहान असतानाच वारली होती. माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. माझ्या वडिलांचे दुसरं लग्न झाल्यामुळे माझी सावत्र आई माझ्या वडिलांपेक्षाही माझा खूपच रागराग करत असायची. मला कळतच नव्हतं मी काय करू, कारण आईवडिलांचा दोष पत्करून घरामध्ये राहणं खूपच कठीण गोष्ट होती. कितीही वडील रागावले तरी प्रेमाने जवळ घेणारी आई आपल्याला पाहिजेलच असते. त्या दोघांमधून मला कोणीही जीव लावत नव्हतं. आता मलाच स्वतःला स्वतःचा सांभाळ करायचा होता. स्वतःसाठीच मला जगायचं होतं. मला एक सावत्र बहीण होती. ती माझ्यापेक्षा खूप देखणी आणि खूप हुशारसुद्धा होती. तशी मीही देखणी आणि हुशारच होते, पण रंगाने सावळी आणि शरीराने जाड होती. त्याच्यामुळे मला घरामध्ये कोणीच पसंत करत नव्हते. माझे वडीलसुद्धा माझा खूप रागराग करत होते. माझी बहीणसुद्धा माझा रागराग करत असायची. माझी आई तर माझा चेहरासुद्धा बघायला मागत नव्हती. आता मला कसं तरी जिंदगी कटून माझा उदरनिर्वाह करायचा होता. तसंही मी आता वयामध्ये आलीच होती. पण मला लग्नासाठी कोणताही मुलगा होकार द्यायला तयारच होत नव्हता. आजकालच्या मुलांना मुलगी फक्त सुंदर आणि देखणी हवी आहे, पण त्यांचं मन कसं आहे हे त्यांना अजूनही ओळखायला आलं नाही. तशीच काही माझीसुद्धा गोष्ट झाली होती. मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला दोन दिवसासाठी बाहेर गेले होते. तिथेच माझे वडीलसुद्धा आले होते. तिकडे आल्यानंतर त्यांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर माझं लग्न ठरवून टाकलं होतं. मला माझं लग्न ठरवलं आहे हे सुद्धा माहिती नव्हतं, कारण माझे वडील खूप श्रीमंत आणि इज्जतदार माणूस होते. त्यांच्या एका शब्दावरती कोणीही जीव द्यायला सुद्धा तयार असायचे, अशी माझ्या वडिलांची प्रतिमा होती. पण ते माझ्याविषयी असे का वागत आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. माझं लग्न मला न सांगता ठरवण्याचं कारण म्हणजे माझा रंग आणि माझं शरीर. मी माझ्या वडिलांच्या मित्राला अंकल म्हणत होते. अंकलचा मुलगा परदेशात राहत होता. तो काही कामानिमित्त भारतामध्ये आला होता. त्याचं नाव अविनाश होतं. अविनाश देखणा आणि सुंदर होता. खूप मजबूत होता. तो जिमसुद्धा करायचा. त्याच्यामुळे त्याची दणकट बॉडी आणि कणखर बांधा असा त्याचा रुबाब होता. अविनाशला सुद्धा मी पसंत आले नव्हते. तरी पण माझ्या वडिलांच्या शब्दाच्या बाहेर न जाताना अविनाशने नकळत होकार दिला होता. त्याला अजिबात मी पसंत नव्हते. तो माझ्या लहान्या बहिणीला पसंत करत होता. तो शहरातील एकही सुंदर मुलीला सोडत नव्हता, कारण तो खूप सुंदर श्रीमंत घराण्यातला मुलगा होता.
त्याचेसुद्धा जसे श्रीमंत लोकांच्या मुलांचे लाड होत असायचे तसे त्याचेसुद्धा लाड होते. दारू, नशा, गांजा यामध्ये तो नेहमी धुंद असायचा. तो बाहेर परदेशामध्ये जाऊन त्यांची कंपनी बघत होता. माझ्या वडिलांच्या शब्दाला मान देऊन नकळत तो माझ्याशी लग्नाला उभा राहिला होता. कारण माझ्या वडिलांची अर्धी प्रॉपर्टी ही माझ्या नावी होणार होती. माझी आई जेव्हा वारली तेव्हा तिने अशी कागदपत्रे लिहून ठेवली होती, कारण कंपनी आणि अर्धी जायदाद ती माझ्या आईचीच होती. माझ्या आईच्या घरचे खूप श्रीमंत होते, म्हणूनच माझ्या वडिलांनी माझ्या आईशी लग्न केले होते. पण नशिबामध्ये माझ्या आईचं सुख अजिबात मला मिळालं नाही. ती मी आल्यानंतर दोन महिन्याने वारली. माझा सावळेपणा बघून माझे वडील माझ्याकडे दुर्लक्ष करत होते. हे माझ्या आईच्या चांगलंच लक्षात आलं होतं. तिने हे सगळं काही माझ्या वडिलांचं वागणं बघून तिने अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावी करून दिली होती. कारण माझी आई नेहमीच आजारी असायची. डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की ती या जगाला कधीही सोडून जाऊ शकते. माझ्या वडिलांना माझ्या आईची काहीच गरज नव्हती. माझ्या वडिलांना फक्त माझ्या आईच्या संपत्तीची आणि पैशाची गरज होती. माझी आई गेल्यानंतर सगळी संपत्ती ही माझ्या वडिलांच्या नावी होणार होती. पण माझ्या आईने मरण्याच्या आधीच अर्धी संपत्ती माझ्या नावे करून दिली होती. कारण तिला माहीत होतं कधीच मला जीव लावणार नाही, कारण सावळ्या रंगाचा तिरस्कार होता. अविनाशने देखील माझ्यासोबत प्रॉपर्टीसाठीच लग्न केलं, कारण त्याला माहिती होतं माझ्याशी लग्न केल्यानंतर अर्धी प्रॉपर्टी मला भेटणार आहे, म्हणूनच त्यांनी या लग्नाला होकार दिला होता. त्याचे वडील देखील या लग्नाला खूपच आनंदाने तयार झाले होते. त्यांना देखील या गोष्टीची पुरेपूर माहिती होती. अविनाशच्या वडिलांना म्हणजेच अंकलला आणि त्यांच्या घरच्यांना माझ्याशी लग्न करण्याचा कोणताही प्रकारचा त्रास नव्हता. त्यांनी या लग्नाला आनंदाने होकार दिला होता. माझे वडील सुद्धा खूपच आनंदी झाले होते, कारण त्यांच्या मित्राच्या मुलाशीच माझं लग्न होणार होतं. मलाही आनंद झाला होता, कारण माझंही लग्न झाल्यानंतर मी माझ्या संसारामध्ये रममाण होईल असं मी डोळ्यांमध्ये स्वप्न ठेवून मी माझ्या लग्नाची स्वप्न रंगवू लागली. थोड्याच दिवसात आमचे लग्नाची तारीख ठरवली होती. महिन्याभरातच आमचं लग्न झालं होतं. अचानकमध्ये माझं डोकं खूप दुखू लागलं आणि मी डॉक्टरांकडे गेले. मला तिथे गेल्यानंतर चक्करसुद्धा आली. मला तिथल्या डॉक्टरांनी पकडलं आणि चेअरवरती बसवलं. मी डॉक्टरांना घडलेली सगळी काही हकीकत सांगितली. माझं नवीनच लग्न झालं आहे, पण माझं खूप डोकं दुखतंय आणि उलटीसारखं सुद्धा होत आहे.
तेव्हा डॉक्टरांना मी सांगितलं. डॉक्टर अंकल म्हणाले, तू काही काळजी करू नकोस. ते ऐकल्यानंतर तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कान सुन्न झाल्यासारखं वाटलं. आकाश फाटून माझ्यावरती कोसळलं. घरी येताना माझे वडील म्हणाले, राणी तुला नक्की काय झालं आहे? मी म्हणाले, काही नाही, माझं डोकं दुख दुखत होतं म्हणून मी दवाखान्यामध्ये गेले. पण मी त्यांना मला काय झालं आहे ते खरं काही सांगू शकले नाही, कारण जी अवस्था माझी झाली होती त्याच्यापेक्षाही गंभीर अवस्था माझ्या वडिलांची होऊ शकते आणि मला माझे वडील या दुनियामध्ये ठेवतात की नाही याचीसुद्धा भीती वाटली माझ्या मनामध्ये भरली होती. तो प्रसंग आठवल्यानंतर माझ्या अंगामध्ये थरकापच भरत होता. लग्न होऊन अजून आठवडासुद्धा झाला नव्हता. एवढी मोठी बातमी मी घरामध्ये कसं काय सांगू? मला काहीच समजले नाही. अविनाशच्या नजरेसमोरसुद्धा मला आता उभी राहायची आता लाज वाटू लागली होती. माझ्या हातून अक्षम्य चुकी झाल्याचं मला काहीच वाटलं नाही, कारण मी कधी कोणत्या पुरुषाबरोबर सुद्धा बोलली नव्हती आणि कोणत्या पुरुषाला भेटलीसुद्धा नव्हती. माझ्याजवळ कोणता पुरुषही आलासुद्धा नव्हता. तर एवढी मोठी चुकी माझ्या हातून कशी काय होऊ शकते? मी या गोष्टीचा खूप विचार करत होते. रात्रंदिवस ती गोष्ट मी विचार करून करून आता मी खूपच आजारी पडली होती. माझी एक जीवाभावाची मैत्रीण होती. मी तिच्या घरी गेले होते, तेही लग्नासाठी. तिचं लग्न होऊन आता दोन आठवडे झाले होते. तिच्या घरी मी गेल्यानंतर मी तिला ही सगळी हकीकत सांगितली, पण ती म्हणाली, तू काही घाबरू नको आणि अविनाशला ह्या गोष्टीचं काही सांगू नकोस. माझी ही गोष्ट ऐकून ती एकदम रिलॅक्स होती. मी तिला म्हणू लागले, अगं मला काहीतरी सांग ना. ती म्हणाली, मी तुला या गोष्टीवरती काहीही तोडगा सांगू शकत नाही. ही गोष्ट छोटी मोठी नाही. तिने मला घाईघाई घरी काढून दिले. तू घरी जा आणि आराम कर. ती घाबरल्यासारखी वाटू लागली होती. असं वाटत होतं तिला या गोष्टीचा थोडंसं काही माहिती आहे, काहीतरी माझ्यापासून ती लपवत आहे. ही गोष्ट अविनाशच्या वडिलांनासुद्धा हळूच कोणीतरी सांगितली, पण डॉक्टरांकडून अविनाशच्या वडिलांना ही गोष्ट कळाली असावी, कारण ते आमचे फॅमिली डॉक्टरच होते. एवढी मोठी गोष्ट माझ्या वडिलांना तर मी सांगणारच नाही, पण ती लपवण्यासारखीसुद्धा नव्हती. ती एक दोन महिन्यांनी ती गोष्ट सगळ्यांच्या पुढे येणारच होती. त्याच्या आधीच अविनाशच्या वडिलांना त्या गोष्टींची भनक लागली. त्यांनी लगेचच माझ्या वडिलांना फोन केला आणि तुमची मुलगी खरंच अशी आहे हे मला का नाही सांगितलं? माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले गेले. मला नको नको ते बोलण्यात आलं. मी सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं होतं, कारण माझ्याकडे एकही पर्याय नव्हता की मी कोणाला काय उत्तर देऊ. मला काहीही समजत नव्हतं. मी कोणाला काय बोलू, कोणाला काय म्हणू. माझं डोकं एकदम सुन्न झालं होतं, कारण मला या गोष्टीचं काहीच ठाऊक नव्हतं. मी माझ्या वडिलांना ओरडून ओरडून म्हणाले होते, पप्पा, लग्नाच्या आधीसुद्धा मी कोणत्याही पुरुषाजवळ गेले नव्हते आणि कोणताही पुरुष माझ्याजवळ आला नाही.
ही गोष्ट माझ्या हातून कशी काय होऊ शकते? तुम्हीसुद्धा एकदा तरी माझ्यावरती विश्वास ठेवून बघा. माझ्या वडिलांचा पारा हा वाढतच चालला होता. माझे वडील अजूनच माझ्यावरती चिडून चिडून बोलत होते. एवढं केलंय, कमी केलंय काय? माझी इज्जत पूर्ण घालूनच बसली आहे. आता अजून काय बाकी आहे? नको नको ते माझे वडील मला बोलू लागले होते. त्यांच्या साथीला माझी सावत्र आईसुद्धा उभीच होती. तीसुद्धा मला नको नको ते शब्द वापरून लागली होती. पण मी त्यांना जीव तोडून सांगत होते, मी असा कोणताही चुकीचं काम केलं नाही. पण माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं, कारण मी एका फार्म हाऊसवरती मला ठेवलं होतं. आत्ता माझे दिवससुद्धा भरत आले होते. पहिला, दुसरा, तिसरा महिना हा कोणालाही समजला नाही, पण त्याच्यानंतरचे पुढचे सगळे महिने माझे जणू जाणू लागले होते. मी माझ्या आनंदामध्ये होते. माझा नवरासुद्धा परदेशातून पुन्हा मायदेशी परतला होता, भारतात आला होता. तो जेव्हा भारतात आला तेव्हा तो मला भेटण्यासाठीच, म्हणजे माझ्या वडिलांना भेटण्यासाठी आला. माझे वडीलसुद्धा माझ्याबरोबरच फार्म हाऊसवर राहत होते. मी झाडांना पाणी घालत पोटावरून हात फिरवत होते. माझा आनंद तो काही वेगळाच होता. मी ते शब्दातही कोणालाच बोलून दाखवू शकत नव्हते. पण अविनाशला बघितल्यानंतर माझ्या चेहऱ्याचा आनंद निघून गेला आणि दुःखाचा चेहरा झाला होता. कारण त्यांनी कधी माझ्यावरती प्रेम केलं नव्हतं. कधी तो माझ्याशी प्रेमाने वागलासुद्धा नव्हता. आयुष्यभर तो माझा रागराग करूनच लागला होता. माझ्या आयुष्यामध्ये एवढी मोठी कलाटणी घेईल हे मी कधीच विचार केला नव्हता. मी बाहेर परदेशामध्ये चार पाच वर्षासाठी निघून गेले होते. मी माझ्या वडिलांशी सुद्धा बोलणं सोडून दिलं होतं. मी माझ्या मुलांबरोबर आनंदित आणि खूप समाधानामध्ये होती. मला दोन जुळी मुलं झाली होती. त्याच्यातून एक मूल कुठं होतं ते मला माहिती नव्हतं, पण त्याच्यातली मुलगी ती माझ्याबरोबर होती. अतिशय सुंदर आणि देखणी मुलं मला झाली होती. मी परदेशात राहून माझी फिगरसुद्धा एकदम फिट केली होती. दुसरी जशी काही मी हिरोईनच दिसत होते. कोणीच मला मी राणी आहे हे ओळखू शकत नव्हतं. मी स्वतःच फिटनेस डॉक्टर झाली होती. डिलेव्हरीनंतर मी माझं राहिलेलं शिक्षणसुद्धा पूर्ण केलं आणि मी आता डॉक्टर बनले होते. वाढलेलं वजन कसं कमी करायचं, कसं नियंत्रण करायचं, या सगळ्या काही गोष्टी मी आता परदेशात राहून शिकले होते. पुन्हा मला भारतात यायचासुद्धा मी कधीच विचार केला नव्हता. पण आपलं नशीब आपल्याला पुन्हा पुन्हा त्या जाग्यावरती आणत असतं. हीही गोष्टी तितकीच खरी असते. मी जेव्हा भारतात आले होते तेव्हा माझ्या वडिलांनी मला गाडी घ्यायला पाठवली होती. तोही माझा नवरा मला घ्यायला आला होता. त्यांनी मला अजिबात ओळखले नाही की मी राणी आहे. एअरपोर्टवर माझ्या मुलीने माझा हात पकडलेला होता. फिट आणि फाईन अशी मी वाटू लागले होते. चेहरा बदललेला होता, रंग बदललेला होता, शरीर बदललेलं होतं. हिरोईनसारखी मी वाटू लागले होते. माझ्या नवऱ्याने, अविनाशने तर मला कधी ओळखलंच नाही. ती राणी आहे या नावाने पाठी घेऊन बाहेरच उभा होता.
पण राणी आलीच नाही असं त्याला वाटलं. माझ्या वडिलांना फोन करून सांगितलं, कारण त्याला कोणी राणी नावाची येणारी पॅसेंजर भेटलीच नाही. मी माझं नाव बदलून वेगळंच ठेवलं होतं. ते सुद्धा मी अविनाशला सांगितलं नव्हतं, कारण मला आता भारतामधल्या कोणाशीही काहीही संबंध ठेवायचाच नव्हता.